नमस्कार, प्रियाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत आणखी एक वांग्याची रेसिपी शेअर करणार आहे. याआधी मी तुमच्यासोबत बऱ्याचशा वांग्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. मीन्स भरलेलं वांगं, ड्राय मसालावालं भरलेलं वांगं मी सु तुमच्यासोबत शेअर केलं आहे ग्रीन मसाल्याचं. त्यानंतर काळ्या मसाल्याचं ग्रेव्हीवालं वांगं, लाल मसाल्याचं ग्रेव्हीवालं वांगं हे मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. वांग्याचं भरीत शेअर केलेलं आहे. तर आज मी तुम्हाला वांग्याची आणखी एक रेसिपी दाखवणार आहे. मी मसाला ग्रेव्हीच दाखवणार आहे, पण ग्रीन मसाल्याची मीन्स हिरव्या मसाल्याचं वांगं मसाला मी तुम्हाला दाखवणार आहे. वांगं ग्रेव्ही, वांग्याची ग्रेव्ही आज हिरव्या मसाल्याची मी तुम्हाला दाखवणार आहे कशी बनवायची ते. आणि चला तर, आणि आज मी लांब वांगी घेतलेली आहेत. नेहमी मी छोटी वांग्यांची रेसिपी दाखवलेली आहे. आज मी लांब जी वांगी असतात छोटी छोटी ती घेतलेली आहेत आणि त्याची आज मी तुम्हाला वांग्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहूया आणि कसं बनवायचं आहे वांगं तेही पाहूया. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पहा, मी साधारण साडेतीनशे ग्राम वा वांगी घेतलेली आहेत. मी छोट्या वांग्यांची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. आज आपण ही वांगी बनवणार आहोत. तर ग्रेव्हीसाठी पहा मी काय काय सामान घेतले ते. मी लसूण घेतलेला आहे, त्यानंतर मी कांदे घेतलेले आहेत दोन कापून, मी खोबरं घेतलेलं आहे किसून, सुकं खोबरं साधारण छोटी वाटीभर, मी थोडेसे धणे घेतलेले आहेत, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, मी कोथिंबीर घेतलेली आहे मस्त फ्रेश, आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपण लगेच सुरुवात करूया. तर आपण आधी काय करणार आहोत ना, या वांग्यांचे आपण थोडेसे देठ वरतून काढून घेणार आहोत. काटे तर या वांग्याला नाही आहेत जास्त, आणि आपण याला मधून काप देऊन त्याला आपण मीठ लावून घेणार आहोत आणि यानंतर आपण ते थोडेसे फ्राय करणार आहोत. तर आपण लगेच सुरुवात करूया. तर हे पहा, सगळी वांगी मी कशी कापून घेतली आहेत ते पाहू शकता आपण, आणि खराब वगैरे नाही आहेत ना ते पण चेक केलं आहे मी आतमधनं. आता मी काय करणार आहे, या वांग्यांना सगळ्यांना मीठ घालून मीठ लावून घेणार आहे. मी पाण्यात ठेवले ते कापून. हे पहा, आता याला मी मीठ लावून घेणार आहे आणि त्यानंतर आपण थोडंसं ते तेलावर परतून घेणार आहोत. तर हे पहा, अशा प्रकारे मी सगळ्या वांग्यांना कसं मीठ लावून घेतलं आहे. आता आपण काय करणार आहोत ना, आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण आधी वांगी घालून घेणार आहोत सगळी, छान परतून घेणार आहोत आपण वांगी. आता मस्त खरपूस करून घेणार आहोत आपण वांगी आता. तर हे पहा, आपण वांगी परतून घेतोय छानपैकी. आपण आता त्याला खरपूस परतून घेणार आहोत, वांग्यांना मस्त भाजून घेणार आहोत आपण छानपैकी खरपूस अगदी मस्त. आणि आपण काय करणार आहोत ना, इकडे मी दुसरा पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी खोबरं घालून घेणार आहे. आपण सगळा मसाला थोडासा भाजून घेणार आहोत. त्यात धणे घालून घालून घेणार आहे आणि छान भाजून घेणार आहे मी.
तीळ घालून घेणार आहे आणि छान भाजून घेणार आहे मी हे. तर हे पहा, आपली वांगी आता परतून झालेली आहेत ऑलमोस्ट. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आणि इकडे पहा, मी इकडे खोबरं, धणे आणि तीळ हे भाजून घेते दुसऱ्या पॅनमध्ये. तुम्ही त्याच पॅनमध्ये आधी भाजून घेऊ शकता आणि नंतर वांगी परतायला ठेवली तरी चालू शकताय. छान आपण खरपूस भाजून घेणार आहोत. जास्त आपल्याला जाळायचं नाही आहे, नाहीतर मग फ्लेवर आपला थोडा वेगळा येणार. खोबरं अगदी थोडंसं भाजायचं आहे आणि आपण बाजूला काढून घेणार आहोत हे सगळं आता. आता हे पहा, मी फटाफट थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे पहा, आता शेंगदाणे आपण बाजूला काढून घेणार आहोत. हे पहा, ज्या पॅनमध्ये आपण वांगी परतली होती त्याच पॅनमध्ये आपण हा कांदा घालून घेणार आहोत आणि थोडा परतून घेणार आहोत. कांदा, हिरवी मिरची हे सगळं आपण छान परतून घेणार आहोत आणि लसूण. आता ही आपली लास्ट प्रोसेस आहे. आपलं सगळं वाटप आता मोस्टली भाजून झालेलं आहे. हे आपण छान परतून घेणार आहोत आपण मस्त खरपूस. तर हे पहा, आपला कांदा, खोब कांदा, मिरची आणि लसूण आपला परतून झालेला आहे छान. आता हे आपण थंड होऊन देणार आहोत. तोपर्यंत आपण काय करणार आहोत ना, बाउलमध्ये, मिक्सी बाउलमध्ये आपण एक खोबरं, धणे आणि शेंगदाणे घेतले, ते आपण ग्राइंड करून घेणार आहोत. आधी आपण हे छोटं थोडंसं ग्राइंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यात कांदा टाकून आपण सगळं वाटप रेडी करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण खोबरं, धणे आणि शेंगदाणे असे ग्राइंड करून घेतलेले आहेत. अशी पावडर करून घेतली आपण त्याची. आता आपण काय करणार आहोत ना, हे जे आहे ना हिरवी मिरची, लसूण आणि कांदा हे पण आपण यात घालून घेणार आहोत आणि याचं वाटप तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण सगळं हे ग्राइंड करून घेतलं आहे अर्धवट थोडंसं. आता आपण यात कोथिंबीरही घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण याला छान ग्राइंड करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण कसं वाटप बनवून घेतलं आहे ते छान वाटून घेतलं आहे आपण सगळं हे मस्तपैकी पाहू शकता आपण. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरू करूया. पॅनमध्ये कांदा गरम केला होता, वांगी परतली होती, त्याच पॅनमध्ये आपण काय केलं आहे, तेल घालून घेतलं आहे. आता त्यात आपण तेल गरम झाल्यावर आपण जिरं राई घालून घेतलेलं आहे, कढीपत्ता घालून घेतलेला आहे आपण, त्यात हिंग घालून घेतलेला आहे आपण. हिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हिंगाचा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही हे करू शकता, स्किप करू शकता. त्यानंतर आपण जे वाटप आहे ते वाटप आता आपण घालून घेणार आहोत.
छान वाटण आपण हे परतून घ्यायचं आहे मस्त. त्यामध्ये आपण आता हिंगही हळदही घालून घेणार आहोत. छान आपण हे परतून घेणार आहोत आपण वाटप आहे. तसे आपण सगळे मसाले भाजूनच घेतलेले आहेत, म्हणजे सगळं आपण तरी आपण छान परतून घेणार आहोत. कलर बघा किती छान येतोय. हे पहा, आपण वाटप छान परतून घेतोय. आता आपण काय करणार आहोत, आपण यात मीठ घालणार आहोत. आपण वांगी परतताना पण मीठ घातलं होतं, वांग्याला आपण मीठ लावलं होतं आणि मग परतली होती, त्या हिशोबातच आपण मीठ घालणार आहोत, ते लक्षात ठेवूनच मीठ घालून आपण छान परतून घेणार आहोत. मस्त हा मसाला आपला भाजला, तेल सुटलं की मी मग यात आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. तुम्हाला कसं हवं आहे कन्सिस्टन्सी त्यावर तुम्ही पाणी घालायचं आहे. ते छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता आपला मसाला छान भाजला गेला आहे, मस्तपैकी तेल सुटलं आपल्या मसाल्याला. पहा आपला छान खरपूस मसाला भाजून झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत ना, यात पाणी घालून घेणार आहोत आपण. गरम पाणी घातलेलं आहे मी यात. तर हे पहा, आपण पाणी घालून आता छान मिक्स करून घेतलं आहे आपलं वाटप. आता आपण काय करणार आहोत ना, या स्टेजला आपण जी वांगी घेतलेली आहेत ती यात घालून घेणार आहोत आणि आपण एक पाच एक मिनटं याला ठेवून देणार आहोत, झाकण ठेवून देणार आहोत आपण याच्यावर आता. तर हे पहा, आपली ग्रेव्ही आता तयार झालेली आहे मस्त. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपण सर्व करून घेणार आहोत. हे आणखी घट्ट होणार आहे, त्यामुळे आता आपण बंद करणार आहोत, कारण यात खोबरं आहे, तीळ आहे, शेंगदाणे आहे, त्यामुळे याला आणखी घट्टपणा येणार आहे. तर आपण आता बंद करणार आहोत. तरी पहा, मस्त आपली अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे मस्त ग्रीन मसाल्याची. पाहू शकता आपण किती मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे ते. आता आपण याला सर्व करून घेऊया.
मस्त आपली आपण ग्रेव्ही छान तयार करून घेतली. पहा, आपण गरम गरम भाकरी बनवलेली आहे मस्तपैकी आणि आपण आता सर्व करून घेतलेलं आहे मस्तपैकी, पाहू शकता आपण. तर हे पहा, आपली मस्तपैकी ग्रीन मसाल्याची वांग्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की बनवून पहा अशी रेसिपी. आणि तुमच्यासोबत मी वेगवेगळ्या रेसिपी शेअर केल्या आहेत, लाल मसाल्याच्या, काळ्या मसाल्याच्या ग्रेव्हीच्या रेसिपीज. तर आज तुमच्यासोबत मी हिरव्या मसाल्याची ग्रेव्ही शेअर केलेली आहे, तुम्ही नक्की बनवून पहा. आणि या सगळ्या पौष्टिक गोष्टी मी घेतलेल्या आहेत, मीन्स तीळ, शेंगदाणे, खोबरं या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि मस्तपैकी हॉटेल स्टाईल आपली ग्रेव्ही तयार होते. तुम्ही अशी ग्रेव्ही नक्की बनवून पहा. गरम गरम चपाती, भाकरी, ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, कुलचा, नान, रोटी कशासोबतही छान लागतं, छान लागते ही ग्रेव्ही. आणि जिरा राईससोबतही खूप छान लागते, जिरा राईससोबत. तर तुम्ही नक्की करून पहा गरम गरम ही ग्रेव्ही आणि मस्तपैकी जिरा राईस किंवा भाकरी खूप मस्त अप्रतिम. त्यासोबत जर लोणचं पापड असेल तर आणखीच सुंदर, ठेचा असेल तर अप्रतिम. तर तुम्ही नक्की बनवून पहा अशी ग्रेव्ही. आणि कशी वाटली माझी रेसिपी रेसिपी तुम्हाला तुम्हाला नक्की सांगा. आणि अशाच माझ्या वेगवेगळ्या रेसिपीसाठी तुम्ही प्रियाज किचन फॉलो करा. धन्यवाद.